हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे आहे साडेआठ पावणे नऊ वाजले. तर आता जेवायचा टाईम झाला आहे आमचा. आता जेवायला बनवले, तर काय काय बनवले बघतो आता. अंड्याची भाजी बनवली आहे काळ्या चटणीमध्ये. खाताना बघावं लागेल कशी लागते या. चपात्या बनवल्या आता, चपात्या आणि पांढरा भात. आता भूक लागली मला, जेवायचा टाईम झाला आहे, म्हणजे साडेआठ पावणे नऊ वाजायला लागले सध्या. आता जेवावं म्हणलं थोड्या वेळानं. पहिलं उन्हाळ्यामध्ये आम्ही लवकरच जेवत होतो, आपलं उन्हाळ्यामध्येच म्हणाले, हिवाळ्यामध्ये लवकर जेवत होतो आम्ही. आता उन्हाळा लागला आहे त्याच्यामुळं लवकर काय जेव वाटणा गेले, संध्याकाळून उशीर उशिरा जेवायला लागला आता आम्ही. नाही तर मग हिवाळ्यामध्ये सातला जेवण होऊन झोपत होता आम्ही. सात वाजायला एक एक झोप व्हायची आमची, कारण लवकर उठायचं असते सकाळ, म्हणून आम्ही लवकर झोपत होतो. तर आता आता बी उठता लवकर, मग तर तेवढं लवकर नाही, आता चारला तीनला उठताव असं. पहिलं साडेतीनला चारला तर तीच टाईम आहे उठायचा, मग तर झोप येत नाही उन्हाळ्यात लवकर. हिवाळ्यात लवकर झोपत आहो, गार लागत आहे म्हणून हिवाळ्यात सातला झोपत होता. आता साडेआठ पावणे नऊ दहा बी वाजायलेत कधी कधी, अजून जेवणं झाले नाही. तर आता जेवायचं या, जेवण क्या करून पुन्हा म्हणलं आता उद्याचा लावावा तीनचा अलाराम, तीनचा किंवा साडेतीनचा लावावा, कारण का कमी घेतलाय चिकन, चार खोरे घेतलाय चिकन. आता म्हणलं उद्याच्याला सकाळून साडेतीन पावणे तीनला जर गेलं तर लवकर होऊन जाईल. घट चिकन पडलाय आज, एकदम घट आहे, म्हणजे एकदम इतका घट आहे की बघायचं कामच नाही. उद्या पाणी टाकून चुरून घ्यावं लागतंय का की चिकन उद्याचा.
इथं दाखवतो.
आज आजचा तेवढा नव्हता घट, पातळ होता चिखल. आजचा थापला कमीत कमी दोन हजारला थोडं कमी पडेल, साठ सत्तर इटा कमी पडत्याला. उद्याचा दोन हजार व्हायचा नाही, कमी कमी होईल उद्याच्या उद्याचा चिखल. उद्याचा चार खोरे असल्यामुळं सोळाशे सतराशे होईल चिखल. तर आज भाजीला काही नव्हतं म्हणून मी अंडे आणले होते. आज अंड्याची भाजी बनवली.
तुझ्या वर्गातली कोण आहे?
म्हणलं चिकनचं दुकानच बंद होतं आज, काय झालं ते की चिकनवाल्याला आज बंदच ठेवलं होतं दुकान. म्हणलं आता गावात काय जाईना गेलं, इथं चिकन भेटतं या, तर गावात लय लांब आहे होतं म्हणून म्हणलं इथलं दुकान बंद होतं, त्याच्यामुळं गेलोच नाही मी चिकन आणण्यासाठी.
पाचवीची मैत्रीण
तर उद्याच्याला म्हणलं आता उद्या रविवार आहे, उद्या आणावं चिकन. आज अंड्याची भाजी, आज सगळा मंगळवारी बाजार केलेला असते, संपत येते माळवं. मग डाळी दिळी हे डाळी असते आता, मग ती डाळ काय खाऊ वाटत नाही म्हणून त्याच्यामुळं अंडे आणले होते आज. अंड्याची भाजी बनवायची. चिकन आणायचा इरादा होता, मग तर चिकन काय भेटलं नाही, त्याच्यामुळं वापस आलो, अंडे घेऊन आलो. म्हणलं बनव अंड्याची भाजी, बायकोला म्हणलं अंड्याची भाजी बनवते बनव म्हणलं, अंड्याची खावत आजच्या दिवस, उद्याच्याला आणू चिकन म्हणलं. उद्याच्याला चिकन आणावं म्हणलं. आता उद्या रविवार आहे, उद्या दुकान उघडं असतं या रविवारचं, तर उद्याच आणावं म्हणलं आता चिकन.
आजच्या दिवस खावे म्हणलं अंडे, उद्याच्याला चिकन लवकर होईल वाटायला लागले. नऊ साडेनऊ वाजेसर होईल वाटायला लागले. आज तर साडे साडेनऊ ते पावणे दहा वाजले होते आजचा चिखलाला व्हायला. चिखल तरी पार झाला होता लवकर ना. आंघोळ फिंगोळ केली, पुन्हा दुपारा इतकं ऊन लागायला, लय गरमी व्हायला लागली. पुन्हा हे कूलर बी काय तेवढी हवा मारीना गेले. ह्याच्यामध्ये पाणी पिणी टाकायचं होतं तर पाणी बी काय हे होईना गेलं. लेकरं बसलेत बाहेर खेळत, दोघी जणी पोरी आहेत. माझी एक पोरगी आहे, तिकडे शेजाऱ्याची एक गाड्यावाल्याची आहे पोरगी, ती खेळायला लागले होते दोघी. दोघी तिघी होत्या, अजून गेल्या ती जेवायला गेल्यात आता. तिचा आज आलता बोलवायला दोघी जणीचा, ती गेल्या दोघी जणी. त्या दोघी जणीच बसल्यात आता खेळत इथं बडबड करीत, चिट्या खेळायला लागल्यात, तसलं काय खेळायला लागल्यात की. आता जेवण करायचं. ए चल ए जेवायला वाढ. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आता जेवण करतो मी, तर पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला उद्याचा चिखल. Thank you video बघितल्याबद्दल.